एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ क्ष चौ सेंटीमीटर असेल आणि त्याच वर्तुळाचा परिघ क्ष सेंटीमीटर असेल, खालीलपैकी कोणती त्या वर्तुळाची त्रिज्या होईल? If area of a circle is x square centimeter and perimeter of corresponding circle is x centimeter, then which of the following will be the radius of a circle? अशा प्रकारचं गणित विचारलेलं आहे. बघा, अशा प्रकारचं ज्यावेळेस गणित येईल त्यावेळेस तर तुम्हाला सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. तर सूत्र काय आहे? पहिले तर मी वर्तुळाचे क्षेत्रफळ लिहितो. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आहे माझे? पाय आर वर्ग. आर काय असते आपली? त्रिज्या असते. ठीक आहे, ही झाली त्रिज्या. ही क्षेत्रफळाचं सूत्र झालं. वर्तुळाचे परिघ, परिघ ज्याला आपण काय म्हणतो? सरकमफरन्स किंवा पेरिमीटर. इथे चुकून पेरिमीटर झालेलं आहे बहुतेक. तर हे काय असतं? सरकमफरन्स असतो. तर परिघ काय असतो? दोन पाय आर. आर परत आर म्हणजे काय? त्रिज्या. आता बघा, वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आहे? एक्स क्ष तुम्ही म्हणा. परिघ काय आहे? एक्स. जर एक्स बरोबर ए आणि एक्स बरोबर बी जर असेल तर आपण ह्या केसमध्ये काय म्हणू शकतो की ए बरोबर बी. आपण पाचवी ते दहावीमध्ये शिकलेलो आहे की ए बरोबर बी आणि बी बरोबर सी असेल तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो की ए बरोबर सी आहे. दोघां दोघांचा कॉमन जो आहे पार्ट काढून टाकला तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो. आता हा क्ष आहे आणि हा पण क्ष आहे, तर आपण हे दोन इक्वेशन काय करू शकतो? समान करू शकतो. म्हणजे इथे म्हणू शकतो मी पाय आर वर्ग जो आहे तर हा किती आहे? दोन पाय आर आहे. तर इथे बघा, हा पाय ह्या साईडला आहे, हा पाय ह्या साईडला आहे, कॅन्सल झालेला आहे. आता इथे आर एक कटला इथे, तर इथे राहिलं आर बरोबर दोन. तर हे आर का आहे? आर आहे तुमची त्रिज्या. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे की त्रिज्या किती आहे? तर त्रिज्या आहे तुमची दोन सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक दोन हे काय आहे तुमचं उत्तर आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असेल तर आपलं एक you Telegram channel आहे, गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे मॅथ्सचा ग्रुप भेटेल, तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. जर कोणाला माझ्या व्हिडिओजची मेंबरशिप हवी असेल तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत आपल्याकडे, तर त्याची मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे अवेलेबल आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला ही मेंबरशिपसाठी यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. पहिले तर सबस्क्राईब करा आणि त्यानंतर जॉईन बटनावरती क्लिक करा. त्यावेळेस तुम्हाला काय आहे, हे जेवढे व्हिडिओ असतील आपले तीस चाळीस व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये ते सर्व व्हिडिओज तुम्हाला तिथे दिसतील मेंबरशिप पॅनलमध्ये, आणि तिथून तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.